नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देते. लांबचा प्रवास असल्याने आम्ही सर्वप्रथम पेट्रोल पंपवरती पेट्रोल टाकून घेतलं. तर आम्ही सकाळी लवकर निघालो होतो, त्यामुळे गार वातावरण होते. नुकतेच सूर्याचे कोवळे किरण पडत होते, तर तुम्ही पाहू शकता. तर पेट्रोल टाकून घेतलं आणि आम्ही तिथून पुढे निघालो. तर जाता जाता वाडीच्या पुलावरून दत्ताचे दर्शन झाले, स्वामी समर्थ मंदिराचे दर्शन झाले. तर सूर्याचे कोवळे किरण घेत घेत आम्ही आमच्या गावी पोहोचलो. तर हे आहे माझ्या माहेरचं ग्रामदैवत थळोबा. या मंदिराचा शॉर्ट व्हिडिओ मी टाकणार आहे, तो तुम्ही नक्की बघा. त्यानंतर श्री थळोबा देवाचे दर्शन घेतले, तेल घातले आणि तुम्ही पाहू शकता फुलांचे खूप छान पद्धतीने असे डेकोरेशन केलेले आहे. त्यानंतर आम्ही आमच्या घरी गेलो आणि तिथून निघालो. तर तिथे बाळूमामाची खूप छान अशी मूर्ती तयार केलेली आहे. तर आदमापुरात आम्ही रांगेतून दर्शन घेतलं. आतमध्ये फोन अलाउड नसल्यामुळे आतले फोटो घेता आले नाही, तर आम्ही बाहेरूनच असे फोटो शूट केले. तिथून आम्ही आप्पाचीवाडीला गेलो, तिथे पण दर्शन घेतले. आप्पाचीवाडी येथे श्री हलसिद्धनाथाचे क्षेत्र आहे. येथे नाथांची खूप मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. येथे कृष्णा डोनी महाराज यांच्या तोंडी भाकणूक देखील सांगितली जाते, जी खरी ठरते. ही भाकणूक ऐकण्यासाठी लोकांची गर्दी खूप असते. तेथे मोठमोठ्या प्रमाणात धनगरी ढोल देखील आहेत. आप्पाचीवाडीमध्येच अनेक ठिकाणी घोडे, लक्ष्मी मंदिर असे वेगवेगळे ठिकाण आहेत, ते तुम्ही पाहू शकता.
आप्पाचीवाडी येथेच हे क्षेत्र आहे. याला आम्ही घुमट असे म्हणतो. या घुमटामध्ये हलसिद्धनाथांनी संजीवनी समाधी घेतली होती. त्यानंतर आम्ही आढीला निघालो. आढी येथे श्री मल्लिकार्जुन देवस्थान आहे. तर या मंदिराकडे जाण्यासाठी आम्हाला डोंगरावरून जावे लागते. तर मी या ठिकाणी मंदिराचे फोटो घेऊ शकले नाही. नेक्स्ट टाइम मी जेव्हा येईन तेव्हा नक्की मी तुमच्याशी शेअर करेन. त्यानंतर आम्ही ममदापूर येथे देवी अंबाबाईचे दर्शन घेतले. तेथे दोन मुलींनी खूप छान असे अभंग गायले.
शिवारात येतो जो खुळ्या कोकिळेच्या गळी बोलतो, ना तुम्ही तोच आभाळी.
तेथे असलेले गाई वासरूची मूर्ती बघितलो आणि तेथून आम्ही आमच्या घरी निघालो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.